आता मी जी घटनाक्रम आहे ना तेव सांग। जो गडला है तेव मी सांग तो सांगतो जो घटनाक्रम घडलाय तो मी क्लिअर सांगतो तुम्हाला सगळ्यांना पोलिसांनी त्यांना धरा नका धरू सोडून द्या उद्या त्याच्याशी देणं घेणं नाही कारण त्याचं कारण सांगतो मी का आम्ही एवढे बिनधास्त आहेत शंभर एक जण बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले प्रमुख लोक बसलेले होते प्रमुख लोक सगळ्या हो पक्षाचे म्हणतो आम्ही भेद नाही फीद नाही त्यो ह्या पक्षाचा आहे त्यो ह्या पक्षाचा असा बात नाही सगळे जण इथं बसलेले होते त्यामुळं जनतेच्या कोर्टात जनतेच्या प्रशासनात खरं काय हे सगळ्यांना माहीत उद्या तुम्ही खोटं हो ठरवता आणि खरं ठरवता तपासात काय असलं आम्हाला नाही माहीत आम्हाला तर शंकाच नाही जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक साहेबांबद्दल परंतु पुढचं सांगतो तुम्ही सोडून द्या धरा नका धरू सत्य हकीकत आम्हाला कळालेली आम्ही मांडणार आहेत मी नाव नाही घेणार त्यांचं या कोण आहेत त्यांचं कारण ती कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे त्याला कायदेशीर काय बंधन आहे जोपर्यंत तिकडून ते नाव क्लिअर प्रशासनाकडून होत नाहीत तोपर्यंत तो मी घेणार नाही फक्त धरले दोघ एवढाच मी शब्द वापरणार त्या दोघांना काय केलं त्याच्याबद्दलच बीडचा एक कार्यकर्ता आहे का पीए तो ह्या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं इथून खरी ही सुरुवात झाली यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पीए है का तो कार्यकर्ता मला माहित नाही त्यांनी याला नेलेलं यांना आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला त्यांनी हे सगळं माझं शोधत होते यांना तीन प्रकार दिले आधी ते सांगतो मग घटनाक्रम सांगतो कारण हे राज्यासाठी पत्रकार बांधवांना तुमच्यासाठी सुद्धा आहे कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहेत म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हदरवणारा विषय विषय हो पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं खोट्या रेकॉर्डिंग बनवा खोटे व्हिडिओ बनवा <सथी> ते द्या याच्यासाठी तो विषय चाललेला होता त्यांना ते कुठंच मिळाना घर्या मिळाना तर खोट्या मिळाना ते तयारीच्या असतील ना तयारी करण्याच्या मग ते, ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले खूनच करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू असं आस। ठरलंय काही असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी याच्यात मुळ्या जाळात जाणार आहे तुमच्यासाठी सगळी घाण तुमचे पुढे लेकर आहेत नातू येत हे सुख समाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत असल्या नीच संपल्या पाहिजेत ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळच कोण धरायचं तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर का ह्या बीडचं सा, पोरगा का कोणी येतो पिय का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असे आमजवळ हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेंनी सोडली हेव आल्याला कळालं की याच्या पैशी दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथंच एक आरोपी न्यायला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांला तिथं न्यायला होत तिथं एक आधीच दुसरा होता हेच दोन्हीतला तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आलेला शो म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात तो म्हणला माझ्याजवळ हायलाय मुठ मी लागन ते देतो मग यांची तिथं इकडे आल्यावर दोन कोटीत काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिक असे तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय घातपाताच मग नंतर तर याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहित याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी सा पहिल्यांदा सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही का हे करा त्याच्यानंतर काही जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले दोन त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं दोन आता हे खरं असन खोटा असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय तो मला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणे मी गोळ्या येते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले हे बघा याच्यात पुन्हा यांची या वारंवार धनंजय मुंडे संघ भेट झाली त्याचा कुठंतरी साहेद्री रेस्ट हाऊसच्या समोर कोणतं तरी निकेतन आहे तिथं बिल्डिंग ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हो कट त्यांनी पुन्हा त्याच्या हातानं शिजिला तिथच mm -hmm. याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कुणीतरी त्यांनी पण चार जण लोक नेलते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे तिकडचे काही बीडचे काही गेवराय तालुक्यातले काही त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच आहे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच व्हाय ना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझेकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची बाहेर राज्याच्या पासिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू द्या किंवा तो हो त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासात उघडं पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही कारण आशाने ना राजकारण होत नसतं आशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाडायची घातपात करून खून करून माणूस राजकारणात नाही मोठा होत गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण तसं हो ते त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं हे काम केलं हे नीच लोक मारतय किंवा डाव करत असं संपवत आहे माझ्या ध्यानात इतकं आहे कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपनात त्या त्याकडून इतक्या इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर गाव येत बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याच तर कोण कोणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजा मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो दोन आरोप ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या पंकजा ताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती